नमस्कार, मी विकास शिंदे. आम्ही बोरिवलीवरून आलो आहोत आणि आम्ही सुरुवातीला आम्ही सोशल मीडियावरती ही ॲड पाहिली होती आणि त्यानंतर आम्ही मग जानेवारीमध्ये आम्ही व्हिजिट केली. इथे आल्यावरती आम्ही जस्ट व्हिजिट केली होती फक्त आणि नंतर इथे आल्यावरती सर्वांचं बघितले रिझल्ट, तर इथून चांगले रिझल्ट घेऊन जात होते सर्व, म्हणून मग आम्ही इथे ट्रीटमेंट चालू केली आणि डॉक्टर नरहरी सरांनी आम्हाला भेटले आणि त्यांनी गाईड केलं की तुम्हाला इथून आम्ही पॉझिटिव्हनेच पाठवू म्हणून, आणि आम्ही ट्रीटमेंटला सुरुवात केली आणि आतापर्यंत आम्ही खूप म्हणजे जर्नी खडतर होता प्रवास, पण आज आम्ही आमच्या बाळाची हार्टबीट ऐकली आहे, त्याचा ग्रोथ पाहिली आहे, खूप छान वाटतंय. आणि सांगायचं ट्रीटमेंट बद्दल सांगायचं तर औषध गोळ्या वेळेवर घ्या, डॉक्टरांनी जसं सांगितलंय तसं त्याचं नित्यनियमाने पालन करा, तुम्हालाही हे सोनेरी क्षण अनुभवता येतील. हॉस्पिटलमध्ये आम्ही एंटर मारल्यावरतीच एक एक पॉझिटिव्ह वाईब आहे इथे. इकडच्या स्टाफवरती स्टाफच्या चेहऱ्यांवरती एक स्माईल असते, तिथेच एक आनंदी वातावरण तयार होतं आणि खूप सपोर्टिव्ह स्टाफ आहे इकडचा. तर खूप छान आहे इथे वातावरण, डॉक्टर्स चांगले आहेत, नर्स चांगले आहेत, मेडिकल स्टाफ चांगला आहे आणि सर्व स्टाफचे खूप आभार आणि डॉक्टर सोनाली आणि डॉक्टर नरहरी सरांचे खूप आभार, त्यांनी आम्हाला ही आनंदाची वार्ता दिली. आज आम्ही आमच्या बाळाची हार्टबीट ऐकली, खूप छान वाटतंय.
नमस्कार, माझं नाव मंगल विकास शिंदे. माझं वय अठ्ठावीस आहे. आमच्या लग्नाला आता सहावं वर्ष चालू आहे. आम्ही इथे जानेवारी दोन हजार चोवीस ला आम्ही पहिल्यांदा व्हिजिटला आलो होतो. ते पण म्हणजे बरेच महिने आम्ही ऍड बघितली होती, पण आम्ही सुरुवात इथे म्हणजे व्हिजिट केली नव्हती. पण त्यांच्या फॉलोअपमुळे आम्ही सव्वीस जानेवारीला पहिल्यांदा इथे आलो होतो. तेव्हापासून जे म्हणजे आमची इथे आल्यावर जे आम्हाला पॉझिटिव्ह वाईब भेटली आहे, ज्यामुळे आमची ट्रीटमेंट चालू झाली, सगळं व्यवस्थित. म्हणजे मध्ये थोडा प्रवास होता डिफिकल्ट, पण सरांनी होप्स दिल्या होत्या, नरहरी सरांनी. परत सोनाली मॅडमांशी पण दोन तीन वेळा आमची मीटिंग झाली होती, म्हणजे भेटणं झालं होतं. त्यांच्याकडून खूप पॉझिटिव्ह वाईब्स भेटल्या होत्या. इतर अजून डॉक्टर आहेत, त्यांनी पण खूप सपोर्ट केलाय मला नेहमी प्रत्येक गोष्टीमध्ये. काही अडचण असेल, कधी एमर्जन्सीमध्ये आम्ही असिस्टंट डॉक्टरला पण फोन करून माहिती घेते. काही विचारायचं असेल तर मी आज पण मला काही डिफिकल्टी असते की मी डॉक्टरांना लगेच फोन करते किंवा व्हॉट्सअप करते विचारायला. आणि आज आमचे रिझल्ट पॉझिटिव्ह आहे. आम्ही आज दुसऱ्यांदा आमच्या बाळाचे ठोके ऐकले, बाळाची ग्रोथ बघितली आहे. रिझल्ट खूप चांगला आहे. म्हणजे आम्ही याच्या आधी कुठे प्रयत्न केलेला नाही या गोष्टीसाठी. आम्ही पहिलीच व्हिजिट केली, पहिल्याच दिवशी आमच्या टेस्ट झाल्या. त्या दिवशी सव्वीस जानेवारी असल्यामुळे इथे काहीतरी कार्यक्रम होता मे बी, त्याच्यामुळे आम्हाला त्या टेस्ट सर्व फ्री पण होत्या. आणि आम्ही तेव्हापासून जो प्रवास चालू केला आहे ते आतापर्यंत सगळं व्यवस्थित आणि छान झालेलं आहे. इकडचे डॉक्टर, स्टाफ आम्हाला म्हणजे खूप सपोर्ट भेटला. इथे एंट्री केल्यावरच वातावरण इतकं पॉझिटिव्ह आहे. आल्या आल्या बाप्पाचं दर्शन होतं. खूप चांगला प्रवास झालाय आणि आजचं खूप गोल्डन मुमेंट आहे. आम्ही बाळाचे हार्टबीट्स ऐकलेत. सरांचे, नरहरी सरांचे, सोनाली मॅडमचे आम्ही खूप आभारी आहोत की आज आम्ही बरेच वर्ष या गोष्टीसाठी थांबलो होतो आणि आम्ही ही पहिल्याच अटेम्प्टमध्ये आम्ही यशस्वी झालो आहे. सरांचे आणि मॅडमांचे खूप खूप आभार. आणि मी नक्कीच ह्या हॉस्पिटलबद्दल इतरांना पण सजेस्ट करेन ज्यांना कोणाला असा इश्यू असेल. Thank you, thank you staff सगळ्यांना thank you.